धामणगाव रेल्वे तालुक्यातील वाघोली गावावर शोककळा पसरली आहे. गणपती विसर्जनासाठी गेलेल्या एका बावीस वर्षीय तरुणाचा नदीत बुडून मृत्यू झाला. ही घटना अत्यंत धक्कादायक आहे. गणपती विसर्जन शांततेत आणि काळजीपूर्वक करावे असे आवाहन प्रशासन नेहमी करत असते. मात्र काही तरुण उत्साहाच्या भरात आपल्या जीवाची पर्वा न करता पाण्यात उतरतात. असाच प्रकार वाघोली गावातील करण चव्हाण या तरुणासोबत घडला. तो विसर्जनासाठी गेला असता त्याला आंघोळीचा मोह आवरला नाही. वर्धा जिल्ह्यातील आर्वी तालुक्यातील धनोडी गावाजवळील नदीपात्रात तो आंघोळ करण्यासाठी उतरला, परंतु पाण्याचा अंदाज न आल्याने तो वाहून गेला. शोध घेतल्यानंतर काही वेळातच त्याचा मृतदेह सापडला. करणच्या मृतदेहाला शवविच्छेदनासाठी धामणगाव रेल्वे येथील ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. त्याच्या पश्चात आई, वडील आणि एक लहान भाऊ असा परिवार आहे. या अपघाती मृत्यूमुळे संपूर्ण परिसरात दुःखाचे वातावरण पसरले आहे. तरुणांनी अशा प्रकारे निष्काळजीपणे वागून स्वतःच्या आणि कुटुंबाच्या दुःखाला कारणीभूत होऊ नये याचे भान ठेवणे गरजेचे आहे.